हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? आज थोडासा चहा बाकी होता, त्यामध्ये मी अशी थोडीशी दुधाची साई टाकून पिले. नंतर मग मी खारी आणि चहा आणि दूध हे खायला घेतलं. एवढं सगळं मी नाही खाल्लं, चहा माझ्यासाठी होता आणि दूध हे श्रेयासाठी होतं. मग असं सकाळी चहा, दूध, खारी असं सकाळी खाल्लं. नंतर बाहेर तर पाऊस खूप जोर जोराचा पडत होता. मग चहा इथे उकळला आणि इकडे दूध तापायला ठेवलं होतं आणि इकडे मी आधीच तयारी करून ठेवली होती. बाहेर पाऊस धो-धो पडत होता. आज मुंबईला रेड अलर्ट सांगितलेला आहे हवामान खात्याने. चहा उकळला, मग मी नंतर गाळणीने असा तो ढवळून मिक्स केला, कारण वरती जी चहा पावडर येते ती सगळी आतमध्ये चहात मिक्स होते आणि चहा घट्ट आणि कलर चांगला येतो. इकडे दूध काही तापतच नव्हतं, गॅस फास्ट केला तरी दूध तापत नव्हतं. मग इकडे दुपारचे एक वाजलेले होते आणि श्रेया अशी अभ्यास करत होते. मग इकडे कपडे पण धुवून झाले होते ऑलमोस्ट मशीनला माझे. आणि नंतर दुपारच्या जेवणासाठी मी भाकरी आणि दोडक्याची भाजी बनवली. भाकरी बघा कशा पातळ पातळ बनवलेल्या आहेत. आणि भाकरीसाठी रस्सा भाजी बनवली होती आणि तिघांसाठी ह्या भाकरी बनवल्या होत्या मी, पातळ पातळ एकदम. इकडे माझी भाजी पण चांगली कडून झाली होती. लाल तिखटाचा दोडका बनवला होता मी. आणि इकडे तोपर्यंत भाकरी अशी फुगून बसली होती.
हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सकाळची सुरुवात माझी अशी झाली, मस्त चहा आणि त्यासोबत असे पार्ले बिस्किट मस्त खाल्ले. बाहेर पाऊस पडत होता. नंतर स्वयंपाक केला आणि भांड्याचा असा ढिगारा पडला होता. मग हा असा मॅजिक झाल्यासारखा पटकन मी घासून किचन क्लिनिंग करून ठेवलं आणि भांडे किचन वाटा एकदम चकाचक करून ठेवला. आणि नंतर मी खिचडी भात बनवला होता जेवायला. एकदम मस्त असा मसालेदार स्पायसी खिचडी भात बनवलेला. आपला काळा मसाला आणि सगळे व्हेजिटेबल्स मिक्स केलेले ते. एक नंबर झाला होता भात.
आणि तो अशा प्रकारे एकदम मस्त बघा कसा असा दिसायला छान दिसतोय आणि खूप चविष्ट आणि स्वादिष्ट झालेला आपला भात. नंतर मग असे कपडे धुवून झाले होते, ते मी सुकायला टाकले. बाहेर पाऊस धो धो पडत होता, मग घरामध्येच हॉलमध्ये मी कपडे सुकायला टाकले आणि नंतर दार घर एकदम चकाचक झाडून पुसून घेतलं आणि नंतर असं की क्लिनिंग केल्यानंतर असं छान चकाचक सुंदर माझं घर दिसत होतं. आणि किचन पण राडा आवरून सगळे भांडे वगैरे घासून चकाचक ठेवल्यामुळे एकदम.